नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे अठ्ठावीस फेब्रुवारी, वार budhwar आणि या दिवशी आलेले आहेत संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची असते, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या असतात आणि त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घ्यायचा असतो. त्याचबरोबर या दिवशी व्रत देखील केलं जातं. जर आपण प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं तर नक्कीच व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. तसेच या दिवशी काही उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तूही टाकायची आहे. यामुळे कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. जीवनातील सर्व अडचणी, संकट, विघ्न, करणी बाधा दूर होईल आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पांना इच्छापूर्ती देवता मानलं जातं. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता, ज्ञान देणारे ज्ञानदेवता, संकट आणि विघ्न दूर करणारे देवता मानले जाते. म्हणूनच कोणतेही महत्त्वाचं काम किंवा शुभ कार्य करण्यापूर्वी सर्वप्रथम बाप्पांची पूजा केली जाते आणि यानंतर ते काम पूर्ण केलं जातं, जेणेकरून त्या कामामध्ये कोणत्याही अडचणी येणार नाही किंवा कोणतं शुभ कार्य आपण करणार असेल तर त्यात कुठल्याही प्रकारच्या अडचणी या येऊ नये म्हणून सर्वप्रथम बाप्पांना आव्हान केलं जातं. आणि म्हणूनच गणपती बाप्पा हे अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांचेच लाडके दैवत आहे. त्याचबरोबर आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा विशेष तिथी असते त्या तिथीवरती स्नानाला सुद्धा अतिशय महत्त्व दिलं जातं. उद्या संकष्टी चतुर्थी आहे. अनेक जण या चतुर्थीचं व्रत देखील करत असतात आणि काही उपाय आणि सेवासुद्धा या दिवशी केल्या जातात. परंतु जेव्हा आपण कोणतंही व्रत करण्या अगोदर, सेवा आणि उपाय करण्याच्या अगोदर आपलं शरीर हे शुद्धीकरण होणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण आपल्यामध्ये अनेक प्रकारची नकारात्मकता असते, वाईट शक्ती असतात किंवा कुठले दोषसुद्धा आपल्याला लागलेले असतात. अशा वेळी आपण व्रत देखील करतो, उपायही करतो, सेवासुद्धा करतो, परंतु आपल्याला कुठलंही फळ प्राप्त होत नाही. म्हणून जेव्हा आपण कुठले उपाय, व्रत, वैकल्य करत असतो अशा वेळी आपलं शरीर शुद्धीकरण होणं हे फार महत्त्वाचं असतं. म्हणूनच आपल्याला उद्या अंघोळ करताना ही वस्तू टाकायची आहे. तर उद्या सर्वप्रथम आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर ना आपल्याला अंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि या अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गोमूत्र जे असतं तर ते टाकायचं आहे.
कारण पहा, चतुर्थीच्या दिवशी गाईला विशेष महत्त्व दिलं जातं. गाईची पूजा करायला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं आणि त्याच गाईचं गोमूत्र जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तर आपल्या जीवनातील सर्व अडचणी, संकट, दोष हे दूर होतात असं म्हटलं जातं. म्हणून थोडंसं गोमूत्र हे आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला या आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचामृत टाकायचं आहे. पंचामृत हे तुम्ही घरी बनवलं तरीसुद्धा चालेल किंवा जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे सुद्धा तुम्हाला पंचामृत हे भेटून जाईल. तुम्ही तिथून हे पंचामृत आणलं तरीसुद्धा चालेल, पण आपल्याला उद्याच्या दिवशी पंचामृत टाकूनच हे स्नान करायचं आहे. संकष्टी चतुर्थी दिवशी पंचामृत टाकून स्नान केलं तर व्यक्तीच्या जीवनातील सगळ्या अडचणी दूर होतात आणि कठीणातील कठीण इच्छा यासुद्धा पूर्ण होतात असं म्हटलं जातं. आता हे स्नान करताना बरेच जण चुकीचं स्नान करतात. तर हे अंघोळ करताना आपल्याला सर्वप्रथम उजव्या खांद्यावरती पाणी ओतायचं आहे, यानंतर डाव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला डोक्यावरून हे स्नान करायचं आहे. बरेच जण अंघोळ करताना सर्वप्रथम कोणी डोक्यावरती पाणी घेतं किंवा कोणी गुडघ्यांवरती पाणी ओतून हे स्नान करत असतं, परंतु हे पूर्णपणे चुकीचं स्नान मानलं जातं. यामुळे तुम्हाला सांगितलं तसेच हे स्नान करायचे आहे म्हणजे अंघोळ करायचे आहे. बऱ्याच वेळा आपण चुकीच्या पद्धतीने अंघोळ करत असतो, यामुळे सुद्धा व्यक्तीला दोष हे लागत असतात. हे स्नान केल्याने तुमच्या मनात भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती तुम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी काय करायचं आहे, अशा पद्धतीने तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पंचामृतने स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर ना गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. बाप्पांना सुद्धा तुम्हाला उद्या पंचामृतनेच अभिषेक करायचा आहे आणि यानंतर बाप्पांना तुम्हाला जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. तुम्ही जास्वंदाची फुलांची माळ देखील अर्पण करू शकतात किंवा एक फूल अर्पण करायचं आहे आणि हे फूल अर्पण करताना तुमची मनोमन इच्छा व्यक्त करत तुम्हाला हे फूल अर्पण करायचं आहे. जर आपण हा उपाय केला तर नक्कीच व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. बाप्पांना लाल जास्वंदाचं फूल हे अतिशय प्रिय आहे. तसेच आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांची अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजे गणपती अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्रम याचं तुम्हाला पठण करायचं आहे. यामुळे सुद्धा व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण होतात, गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. तर पहा, अशा पद्धतीने तुम्हाला हे स्नान करायचं आहे आणि हे छोटे छोटे उपाय देखील तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.